महाराष्ट्रातील या 15 उमेदवारांचा विजय आजच फिक्स. प्रजातंत्राच्या एक्झिट पोलमध्ये कोणाकोणाची नावं पाहूया सविस्तर. दक्षिण पश्चिम नागपूर देवेंद्र फडणवीस भाजप विजय होणार. कोपरी पाचपाखाडी एकनाथ शिंदे शिवसेना विजय होणार. बारामती अजित पवार राष्ट्रवादी विजय होणार. कामठी चंद्रशेखर बावनकुळे भाजप विजयी होणार. सिल्लोड अब्दुल सत्तार शिवसेना विजय होणार. येवला छगन भुजबळ राष्ट्रवादी विजय होणार. कागल हसन मुश्रीफ राष्ट्रवादी विजय होणार. इस्लामपूर जयंत पाटील राष्ट्रवादी शरद पवार गट विजय होणार. तासगाव रोहित पाटील राष्ट्रवादी शरद पवार गट विजयी होणार. पूर्व औरंगाबाद इम्तियाज जलील चुरशीची लढत. अंधेरी पूर्व मुरजी पटेल भाजप विजयी होणार. माळशिरस उत्तम जानकर राष्ट्रवादी शरद पवार गट विजयी होणार. महाड स्नेहल जगताप शिवसेना ठाकरे गट विजयी होणार. दापोली संजय कदम शिवसेना ठाकरे गट विजयी होणार. बेलापूर संदीप नाईक राष्ट्रवादी शरद पवार गट विजयी होणार.